बाबरी मशीद पुन्हा उभी राहतीये. नमस्कार, मी कविता. पश्चिम बंगालमध्ये पुढील वर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकांची चाहूल लागलेली असतानाच मुर्शिदाबादच्या रेझीनगर इथे एका नवीन वादाला सुरुवात झाली आहे. तृणमूल काँग्रेसचे निलंबित आमदार हुमायूं कबीर यांनी अयोध्येतील बाबरी मशिदीच्या धर्तीवर बनवण्यात येणाऱ्या भव्य मशिदीची पायाभरणी केल्याने राजकीय वातावरण अचानक तापलं आहे. पोलीस, आर ए एफ आणि केंद्रीय दलांच्या बंदोबस्तात हजारोंची गर्दी, व्यासपीठावर सौदी अरेबियातील धार्मिक नेते आणि अल्लाहू अकबरच्या जयघोषात सुरू झालेला समारंभ, हे दृश्य निवडणूकपूर्व बंगालमध्ये नवा राजकीय स्फोट घडवणारे ठरले आहे. कबीर यांनी जाहीर केलेला तीनशे कोटींचा महागडा प्रकल्प, ज्यात एक रुग्णालय, मेडिकल कॉलेज, विद्यापीठ, हॉटेल आणि हेलिपॅड अशी सुविधा वरकरणी विकासाचा चेहरा दाखवतो. पण प्रत्यक्षात हा ध्रुवीकरणाचा मास्टर स्ट्रोक असल्याची टीका भाजपकडून होत आहे. कारण प्रकल्पाचा धार्मिक संदर्भ आणि पायाभरणीतील प्रतिकात्मकता दोन्ही मिळून एक स्पष्ट संदेश देतात. ही निवडणूक फक्त विकासावर नाही, तर भावनिक मुद्द्यांवरही लढवली जाणार आहे. भाजपचा आरोप, तृणमूलने निलंबन करून हात झटकले असले तरी पायाभरणीमागच्या राजकीय समीकरणांना अप्रत्यक्ष मान्यता दिली आहे. तर तृणमूलची सफाई, आमचा त्यांच्याशी काहीही संबंध नाही. पण प्रश्न असा आहे की निलंबित नेते एवढा मोठा कार्यक्रम करतात आणि पक्षाला त्याची खबरसुद्धा नसते. या सगळ्या गदारोळात एक स्थानिक डॉक्टरने दिलेला एक कोटींचा निधी, तसेच प्रकल्पाचा आकाशाला भिडलेला स्केल, हा संपूर्ण विषय आणखीनच गोंधळात टाकतो. हे फक्त धार्मिक स्थळ नाही, तर एक राजकीय सिग्नलिंगचा मेगा प्रोजेक्ट आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.